दुर्गा सप्तशती पारायण उद्यापन करण्यासाठी पुरणाचे एकवीस दिवे आपल्याला बनवून देवीला त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. व्हिडिओत मी अकराच दिवे दाखवली आहेत, पण ह्याचे एकवीस दिवेच आपल्याला बनवायचे आहेत. चण्याची डाळ स्वच्छ धुवून हळद आणि तेल घालून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर पुरण हे डाळ जी आहे ते आपल्याला गाळून घ्यायची. सर्व पाणी निथळून गेल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून अशा पद्धतीने पुरण तयार करायचं. थंड झाल्यानंतर हे पुरण जे आहे ते वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये वाटलं तरीही चालेल. त्याच्यानंतर पुरण व्यवस्थित हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून दिवे बनवताना हे तुटणार नाहीत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे दिवे बनवायचे आहेत, कारण आपल्याला एकवीस दिवे बनवायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये फुलवाती आपल्याला घालायच्या आहेत. तुम्हाला जर साध्या वाती घालायच्या असतील तरी तुम्ही घालू शकता, पण पोथीमध्ये फुलवाती ह्याच्यामध्ये तयार करून घाला असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दिव्यांमध्ये अशा पद्धतीच्या वाती आपल्याला घालायच्या आहेत. तूप, तिळाचं तेल, राईचं तेल किंवा कोणतंही तेल तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. हे दिवे लावून घ्यायचे आणि देवीला संध्याकाळी हवन झाल्यानंतर आपल्याला ह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हे दिवे आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.